नमस्कार, तुम्ही पाहत आहात आरोग्य दूत न्यूज. पाचोरा नगर परिषदेच्या 16 सफाई कर्मचाऱ्यांचा वारसांना नियुक्तीचे आदेश आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यामुळे राज्यभरातील वारसांना लाभ. आमदार किशोरआप्पा पाटील म्हणाले, माझ्या राजकीय जीवनातील सर्वात सुंदर कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे मला भाग्य लाभले. माझ्या हातून पाचोरा नगरपालिकेतील 16 कर्मचाऱ्यांना व आगामी महिनेभरात सुमारे 40 कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरी मिळणार असून आपण मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे व शासनाकडे वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्याचे ही फलश्रुती असल्याने राज्यभरातील हजारो वारस हक्क कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरी मिळत असल्याने त्याचे आपल्याला मनस्वी समाधान असल्याचे मनोगत आमदार किशोरआप्पा पाटील यांनी व्यक्त केले. सोमवारी पाचोरा नगरपालिकेने आयोजित केलेल्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती प्रदान कार्यक्रमात ते बोलत होते. स्वर्गीय राजीव गांधी टाउन हॉलमध्ये सोमवारी दुपारी 4 वाजता झालेल्या या कार्यक्रमात मंचावर प्रांत अधिकारी भूषण आहिरे, मुख्य अधिकारी मंगेश तेरे, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, प्रवीण ब्राह्मणे, माजी नगरसेवक सतीश चेडे, बापू हटकर, देवराम लोणारी, हरिभाऊ पाटील, रवींद्र पाटील, धर्मा वाघ, उपमुख्य अधिकारी सोनवणे, DS Marathe, Vishal Dikshit यांची उपस्थिती होती. नियुक्ती मिळालेल्या कर्मचारी सेवकराम मोरे, विकास गायकवाड, विशाल सोनवणे, रोहित शिरसाट, गायत्री संसारे, उषा कंडारे, आकाश मोरे, विद्या आदिवाल, दीपक शेजवाळ, गीता कंडारे, पल्लवी जाधव, रवींद्र लहासे, सचिन बेहडे, रोहित ब्राह्मणे, संदीप सोनवणे, दीपक खैर अशा 16 कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नियुक्तीपत्र देण्यात आले. लाड पागे समितीच्या शिफारसीच्या अनुषंगाने सफाई कामगारांच्या संदर्भात शासनाने निर्गमित केलेल्या शासन निर्णयाविरोधात संभाजीनगर येथील उच्च न्यायालयाच्या खंडपीठात सुरू असलेल्या केसच्या संदर्भात उच्च न्यायालयाने अनुसूचित जाती प्रवर्गातील सफाई कामगारांना नियुक्ती देण्याबाबत दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करत पाचोरा नगर परिषदेने 16 कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन सेवेत सामावून घेतले. यावेळी प्रवीण ब्राह्मणे यांनी मनोगत व्यक्त करत आमदार किशोरआप्पा पाटील यांचे कर्मचाऱ्यांच्या वतीने आभार मानले. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.